लागले बायकांचे एका दोन करून काय बी असते. अरे लहान होती तेव्हा जीभ जड होती, तेव्हा ती एक शब्द बोलत होती. मग शाळेला जायला लागली तेव्हा दोन बोलायला लागली. आता लग्नाच्या वयाची झाली, आता तीन बोलायला. लगीन झाल्यावर तू शिकूशील चार बोलेल, पाच बोलेल, सहा बोलेल. आता तरी तीन शब्द बोलत्या.
काय?
आप्पा टप्पा डब्बा. म्हणजे तू कामावर घरात आला ती म्हणजे आप्पा, जेवायला बसला डब्बा, तू परत कामावर चालला डब्बा.
म्हणजे नुसतं आम्ही कामावर नाही यायचं, जेवायचं आणि घरात ना बाहेर जायचं.
अब्बा डब्बा
आता मग लगीन कशाला करायचं?
असू दे, उद्या वाटते की.
अहो भाऊजी घ्या की ऍडजस्ट करून.
चालतंयच मग आता.
आणि लगीन मग
आणि मी हाय की भाऊजी.
तुम्ही आहेसा नव मालक, मला मुलगी पसंत आहे.
काय झालं?
मी बघाय नाही खरं, ह्यांच्या विश्वासावर मी हे केलोय खरं.
बर, काय
बघा, माझी एक अट आहे, आट आहे.
काय
हिने म्हणजे माझं मी लग्न करतो खरं, हिनी पाठ राखायला याय पाहिजे.
बर नाही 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 पावसाळा जवळ आलाय, शिनकूट घालायचे आहे, तिच्यापेक्षा मीच येतो.
तू काय त्या पोरगी बरोबर येणार आहेस?
मग शिनकूट कोण आण-
अरे पोरगी बरोबर बाईच लागत्या, हे सांगतो या.
मग शिनकूट मी घालू?
ऐ, झालं ना लग्नाचं पण?
हे
हा?
हा
यांच्यासारखं मालक सगळ्यांनी गाठ पडाव.
हा, मग आता शांत ये इकडे या साईडला. यांचं तर मिटवून घेतो पहिला. बरं, त्यानं मिटलं भांडण हो तुमचं?
मिठाला अजून पुरा किल्ले
ते विचारतो की बाई, तुमची शेवटची इच्छा काय आहे सांगा, म्हणजे समजून दे, म्हणजे कशासाठी तुमची भांडणं व्हायला? हा सांगा.
चालते, सांगते ऐका.
एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तोरस येते नाही, तोरस येते नाही. मला
तुला
सांगायला नव्हते
मला झाला
तुला त्याला
की, सांगायला की
पाटील ह्याला
बघ, इथं काय करायचं नाही तसलं.
मला झाला पाहिजे गे बाई,
कसं जळाले बघ.
मला नवरा पाहिजे गे बाई.
मला दादा पाहिजे ग बाई, मला नवरा पाहिजे ग बाई, मला दादा पाहिजे ग बाई, मला नवरा पाहिजे ग बाई, मला दादा पाहिजे ग बाई, मला नवरा पाहिजे ग बाई.
आता सगळं ऐकवलं मला.
ते नाव काय म्हणले बाई?
तुम्हाला एकदा काय म्हणते,
हा
काय म्हटले?
एका जनार्दनी समरस्य झाले, मला त्याला पाहिजे का बाई म्हणले.
बर,
कसं म्हणाली ती?
मग काय म्हणाले?
तू सांग रे.
ती काय म्हणाली?
काय
एका जनार्दनी समरस झाले, पण तुझ्यात रस नाही.
बरोबर,
हे
अरे
अरे तसं नाही,
अरे तुझ्या रस नाही रे, सांगू काय?
तू सांग.
एका जनार्दनी समरस झाले, रस येते नाही.
तो रस उद्या बेडक्याला जाऊया आणि रसच घेऊन येऊया.
ए तोंड झाक, तो रस नवा बाई, कोणता रस हो?
मग
अहो भजन कीर्तन प्रवचन भक्ती मार्गातला रस.
समजलं काय?
काय झालंय, जरा माझी थोडी चूक झाली हो. अहो ही भजन कीर्तन करतो म्हणजे ऐकायला जायची आणि रात्राभर जागायची, दिवसभर घरातून झोपा काढायची, मग जरा आमच्या चिडचिड व्हायची हो.
बर बर,
पण आता तसं नाही, तिला भजनाच्या वेळेला परत चालू करतो आणि मी सुद्धा चालू करतो.
ठीक आहे, चालेल.
हिच्या संग मी रोज भजनाला जातो, कीर्तन असून दे, प्रवचन असून दे, काय वाटेल ते असू दे, रोज हिच्या संग मी जाणार तर आमचा सुखान संसार होईल, नाहीतर मग असले गिधाड असतील मध्ये.
बर, ठीक आहे. बाई तुम्हाला आहे मान्य?
वाटे सगळं काय मान्य आहे मला.
ठीक आहे, तुमचं भांडण मिटलं ना इथं.
भेटलं भेटलं.
मग काय करा, दोघं जण एक नावं घ्या, तुमच्या तुमच्या सुखी संसाराला तुम्ही जावा.
पहिला कोण आलं इथे?
पहिला बाई आल्या होत्या, बाई घ्या नाव.
लेडीज फर्स्ट.
हो, माझं बी घ्या.
रे आम्ही इथं मोकळ्या जागावर आलो हो.
असू दे की, त्याला काय होते, घ्याय बसा, चालत नाही ते.
मावत नाही.
मग रंदा मारायचा कसं तर बसवा की.
ते हातोड आहे, फोडून फोडून घालूया की.
पाटील पाटील नाव घेते ऐका. घराला घरपण जीवाला जीवपण, घराला घरपण जीवाला जीवपण, आणि सावळ्या तुझ्यासाठी काही पण.
बाई लय शान आहे.
आता बसलं यू अमर समृद्धी दिवळी दिवळीत होत्या रिंगा, अमर समृद्धी दिवळी दिवळीत होत्या रिंगा, म्यानी रंबा हे असं आहे.
ते नव बाई, तुमचं सासू सासरं काय डोंबाऱ्याच आहेत काय?
हा असं का म्हणता भाऊजी?
अहो यो बघा की नुसतं यो टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा टोंग करायलाय म्हटल्यावर
एवढं भाऊजी माझ्या नवऱ्याला नाव ठेवायचा, तुम्ही एक नाव घ्या बाबा.
आता मी कुणाचं नाव घेऊ सांगा बघू.
आता भाऊजी तुमचं मगाशी ठरवलंय ना वा?
म्हणजे तू मनावर घेतलीच आणि तिथं लगीन करायचं.
मग काय लग्न करायला नको?
नाही ब्याला ठेवायचं, लगीन करायचं करायचंच आहे.
मग घे घे ना.
आता घेतोच बघत. हो मालक हायसा ना हो तुम्ही?
हाय हाय घे.
आता घ्या की भाऊजी.
दारात कचरा नाही मग लोटतीस कशाला?
वा क्या बात है.
वा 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 वा, क्या बात है.
नाव असं घ्यायला लागते. आता यो टांग टिंग टिंग टांग घेऊ
आता घ्या की भाऊजी.
ए झाली की मगाच्या धावा तिकडे बघत एकदा तिकडे.
अरे त्याच्याकडे बघून नाव घे रे.
याच्याकडे बघून घेऊ काय?
घे.
जरा थांब. गोट्यात शान नाही मग काढतोस कशाला? ते रेडा आहे.
नाव घेतोस काय?
गोट्यात शान नाही मग काढतोस कशाला? आणि टीव्हीचा आवाज वाढवून भांडी घासतोस कशा?
ते माझ्यावर उलट ते मला कुठे माहिती आहे?
म्हणशील काय माझ्याकडे बघ म्हणून.
तुझं तोंड तिकडेच पेटव.
घेऊ.
आता घ्या की भाऊजी.
दारात कचरा नाही.
ए काय झालं रे, काय झालं, काय झालं काय?
गप मगापासून साळोद्यानं लोटालतो, तो मध्याने येऊन खराटा उभारला.
हं?
आता घ्या की भाऊजी.
आता घेतोच. दारात कचरा नाही.
ए ए काय दारात कचरा नाही, दारात कचरा लावलाय श्री, लूट की लवकर.
वारं तिकट हाय, लोटल तसं माग याले. तुला दांडगे गडबड झाल्यावर आता घेतो.
हो.
आता घ्या की भाऊजी.
नाही ग. दारात कचरा नाही मग लोटतीस कशाला, आणि मनात प्रेम नाही बघून हसतीस.
ए हे
तिकडे तो दिलं की तिकडे ऊन लागते, इकडे तिकडे ऊन लागते. बर तू मागवर तिकडे रंबा इकडे हे भांडण भेटते तर.
बरं ते नाव भांडण भेटलं तुमचं ना? झालं?
अरे जा की तिकडे मागव, एकदम चिकटून मध्ये गेलाय. बघ, आठ वर्षापूर्वी देव माणसानं आमचं लगीन करून लावून दिलं, बरोबर?
काय झालं? माईक.
आता बा हॅलो, बरोबर. आता आठ वर्षानंतर परत आमचं लग्न जुळवून नव्याने संसार उभा करणार कोण? हा देव माणूस. तर आपण देव माणसाच्या पाय पडायला नको. या. अगं देव इथं आहे, तो म्हसोबा आहे.
तो म्हसोबा लागिरला तर तुला सुट्टी द्यायची नाही, लक्षात ठेव.
नेमक्या खांबाला. तर ते नाव झालं ना तुमचं?
झाले की कसं झाले, तीन उखाणं झाली, आडामोडा तीन घ्यायला नसेल हो.
बरं, मग काय करूया?
चौथं तुम्ही घ्या बघ.
मला का शिक्षा येईल?
हो हा की हो, मी मालकीने बाईने सांगत नाही काय.
भांडण मिळते म्हणजे
मी मालकीनबाईंचं नाव घेणार आहे.
हो मग मालकीनबाई गेल्या काशीला,
हा?
काशी रामेश्वर.
हा
माझं पूर्ण मन की हा छे. अमोर समोर होती देवळी,
तुमच्या डोळ्यात
वाड्या जरा मोठ्या देवळ्या आहेत.
असू दे.
अमोर समोर होती देवळी, देवळीत होतं चांदीचं ताट, चांदीच्या ताटात होती सोन्याची बुगडी. मी माझ्या बायकोचं नाव घेतो, तुम्ही दोघं घाला बुगडी.
आता फुगडी घालायची हे?
तुला जमते
चला, धन्यवाद रसिक प्रेक्षक, धन्यवाद. यानंतर आपल्या सोबत सादर करत आहोत गवळण.
गवळणीसाठी येत आहेत आमच्या भजनी मंडळाचे आन बान शान मास्टर ओंकार आणि कृष्णाच्या भूमिकेत येत आहेत मास्टर अभिजित टेके. सादर करत आहोत गवळण.
अजून कार्यक्रम भरपूर आहे.
राधा काय म्हणते बघा कृष्णाला, अरे प्रेम मी केले तुझ्यावर, साथ मला देशील का? अरे प्रेम मी केले तुझ्यावर, साथ मला देशील का? जीवनात तर आलाच नाही, स्वप्नात तर येशील का? स्वप्नात तर येशील का? स्वप्नात तर येशील का?
अरे वाजू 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 आणि आमच्या राजा पंढरीचं नाव गाजू. ढोलकी मास्टर विश्वनाथ चौगले हमगणीकर.
ढोलकी सम्राट विश्वनाथ यांनी अजय अब्दुल यांना साथ दिलेले ढोलकी सम्राट मास्टर विश्वनाथ.
चौगुले.
नको छेडू रे नंद किशोरा, नकोस सोडू वेणी, धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्यालोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्यालोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, हीच काना तुझी रे नाही बरी, हीच काना तुझी रे नाही बरी. बाई ग तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी.
तो फुलतारे तू वनमाळी, गवळणी साऱ्या भावारी, तो फुलतारे तू वनमाळी, गवळणी साऱ्या भावारी, तीच गाना तुझी लांगडी लांगडी, तीच गाना तुझी लांगडी, रीत गाना तुझी रे नाही बरी, रीत गाना तुझी रे नाही बरी. बाई ग तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी.
एक गाना.
सागर घेऊनी पाणी जाता एक जाता अमानवीता. सागर घेऊनी पाणी जाता एक जाता अमानवीता. प्रीत काना तुझी रांगडी रांगडी, प्रीत काना तुझी रांगडी, प्रीत काना तुझी नाही बरी, प्रीत काना तुझी नाही बरी. बाई ग पिसली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई पिसली माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाई बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी.
एक एक जनार्दनी कवलन राधा चरण मिळाले तुला गोविंदा. एक जनार्दनी कवलन राधा चरण मिळाले तुला गोविंदा. प्रीत काना तुझी रांगडी रांगडी, प्रीत काना तुझी रांगडी, रीत काना तुझी नाही बरी, रीत काना तुझी नाही बरी. बाय ग बाय ग बाय ग बाय ग bye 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 तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी,
बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाय बाय तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी.
काना रे ए काना.
यानंतर दुसरी गवळण सादर करत आहात मास्टर संजू. समंदर में तूफान उठते हैं किनारों को जगाने के लिए, समंदर में तूफान उठता है किनारों को जगाने के लिए. आप जैसे कलाकार पैदा होता है आपका मनोरंजन करने के लिए, आपका मनोरंजन करने के लिए.
राजा पंढरीचा अरे उद्या बारे
ओंकार पुरे.
उद्या बारे बारे अरे वाजू वाजू
आता
ढोलकी वाजण्यासाठी दोनशे एक रुपयाचा बक्षीस आलेला आहे.
मुळीच नव्हतं रे काळा माझ्या मुळीच नव्हते रे काना, काना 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना,
तुझ्यासाठी आले वना कानडी, तुझ्यासाठी आले वना कानडी, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, सरस काना तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वना कानडी, तुझ्यासाठी आले वना कानडी, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासे,
तुझ्यासाठी राहीन उपवासी, तुझ्यासाठी राहीन उपवासी,
तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासे. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी आले वना कानडी, तुझ्यासाठी आले वना कानडी, तुझ्यासाठी आले वना.
एका जनार्दनी विनवी के राधा, शरण आले तुला गोविंदा,
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा.
एका जनार्दनी विनवी के
शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 कान्हा रे कान्हा रे कान्हा रे रे कान्हा रे रे कान्हा रे कान्हा रे कान्हा रे रे कान्हा रे रे कान्हा रे कान्हा रे कान्हा रे कान्हा रे. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, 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 तुझ्यासाठी आले वना कान्हा रे कान्हा रे कान्हा रे कान्हा रे. बोलो राधे कृष्ण महाराज की जय.
धन्यवाद रवींद्र शिवण. पहिल्यापासून शेवटपर्यंत अशी शांततेचं सहकार्य केले आणि आम्हाला इथं कार्यक्रम करण्याची संधी दिली सप्ताह कमिटीने, त्यामुळे सप्ताह कमिटीचं पूर्णपणे आभारी आहोत आणि संत पद घेऊन आम्ही आमच्या.
एक मिनिट एक मिनिट.
हॅलो.